नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी मेथीची भाजी बनवणार आहोत मैत्रिणींनो. आमच्या नाशिककडे बनवली जाते. जे नाशिककर असतील तर त्यांना आपली रेसिपी माहितीच आहे कशी बनवली जाते मेथीची भाजी. म्हणजे ही रस्सा भाजी बनवली जाते, खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी तुम्ही गरम गरम भातासोबत पण त्याचा रस्सा खाऊ शकता. एवढी अप्रतिम लागते मैत्रिणी, नक्की करून बघा. जेवण हे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बनवलं गेलं पाहिजे, कुठलीही पद पद्धत असू दे, पण आपल्याला आवडली तर नक्कीच आपण बनवले गेले पाहिजे वेगवेगळ्या प्रकारचे पद्धत पदार्थ म्हणा आणि पद्धतीने. तर नक्की तुम्ही करून बघा. आमच्या नाशिककडे अशी मेथीची भाजी बनवली जाते, खूप छान लागते. आम्हाला अशीच आवडते मैत्रिणींनो. सुकी आम्ही कधीतरी बनवतो आणि सुकी बनवली तरी आम्ही शेंगदाण्याचा कूट टाकतो, पातळ बनवली तरी आम्ही शेंगदाणेच लावतो, कारण आमच्याकडे शेंगदाणे जास्त पिकतात नाशिककडे. तर आमच्या नाशिककडे ही भाजी म्हटलं ना खूप फेमस आहे आणि खूप छान लागते. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील ना मैत्रिणी, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर चला मी रेसिपी, ही भाजी कशी बनवली त्याची रेसिपी तुम्हाला सांगते. मी कढई ठेवली, कढई तापून घ्यायची, तेल टाकायचं, तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं मैत्रिणींनो आणि त्याच्यावरती भाजी टाकायची. भाजी आपल्याला पहिली स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी बिलकुल ठेवायचं नाही, पूर्ण पाणी निथळून घ्यायची आणि चिरून घ्यायची. धुतल्यानंतरच भाजी चिरायची, अगोदर भाजी चिरायची नाही, नाहीतर त्याच्यातली सगळी जीवनसत्व निघून जातात. तर तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला मेथीची भाजी टाकायची. भाजी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आणि त्यानंतर इथे मी हळद टाकलेली, थोडी कलर छान येतो कारण आपण शेंगदाणे लावलेले आहेत. एकदम व्हाईट व्हाईट रस्सा दिसतो, तो छान नाही दिसत. थोडीशी खूप नाही हळद वापरायची, चिमटीभर हळद टाकायची आपल्याला. त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे मी. मीठ टाकल्यानंतर आपल्याला भाजी तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि जो मसाला वाटलेला आहे मैत्रिणींनो मी, त्या मसाल्यामध्ये मी काय टाकलं आहे बघा, हिरवी मिरची घेतलेली. तुम्हाला तिखट हवं कसं असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचा मिरचीचा वापर करू शकता. मी थोडीशी तिखट बनवली, छान लागते तिखट बनवलेली की. आता हा मसाला टाकला मी याच्यामध्ये, भाजून घेतले शेंगदाणे, साल काढून घ्यायची, मस्त खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे कमी गॅसवरती. त्याच्यामध्ये लसूण घेतलेला, हिरवी मिरची टाकलेली, थोडंसं जिरं टाकायचं आणि खूप अशी बारीक पेस्ट नाही करायची मैत्रिणी, थोडंसं जाडसर ठेवायची, छान रस्सा दिसतो त्याचा. एकदम पा एकदम म्हणजे बारीक जर वाटला ना त्याचा रस्सा छान दिसत नाही, दिसायला पण नाही, खायला पण त्याची टेस्ट वेगळी लागते. थोडासा मसाला दाणेदार ठेवायचा. आता आता आपण जो हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि शेंगदाणे होते त्याचा मसाला टाकून घेतलेला आहे. भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा मैत्रिणी. ही भाजी तुम्ही बाळंतीण बाईला पण देऊ शकता. फक्त तिखट म्हणजे तिखट बिलकुल टाकायचंच नाही. तर अशी पण बनवून तुम्ही देऊ शकता, म्हणजे बाजरीची भाकरीसोबत चुरून ती खाऊ शकते. तर बघा इथे मी मसाला आपला मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही अशीही सुकी बनवली ना तर छान लागते चपातीशी. तर आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप पातळ नाही करायची, थोडीशी घट्टसर ठेवायची, छान लागते भाकरीसोबत. मैत्रिणींनो, कोण नाशिककर असतील, कोण आपले भाऊ बहीण आपला व्हिडिओ बघत असतील नाशिककर, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणीच नाशिककर, खास करून नाशिककर, तर आप ही भाजीवरून नक्कीच कळणार की हा म्हणजे हा चॅनल आपला नाशिकच्या माणसाचा आहे. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी नक्कीच कोण वेगळी लोकं बघत असेल तर नक्कीच त्यांच्याकडे ही बनवला जात नसेल तर नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करा. तुमची ही रेसिपी कशी झाली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू विसरू नका. आणि खूप सारी उकळवायची नाही मैत्रिणी, फक्त एक मिनटासाठी उकळी आली ना गॅस लगेच बंद करायचा, कारण कसं ही भाजी फोडणीमध्ये शिजल्या जाते आणि खूप अशी शिजवायची नाही, हिरवाचा हिरवा कलर भाजीचा राहायला पाहिजे, तेव्हा खायला मजा येते. तर इथे बघा आपले मी फक्त उकळी आली आणि गॅस बंद करून टाकलेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा, झाकण लगेच ठेवायचं नाही, कलर भाजीचा बदलतो. तर आपल्याला थोडा वेळ उघडीच ठेवायची, नंतर झाकण ठेवायचं. कसा म्हटलं वाटला video, like, share, subscribe, bye.